प्रवरा फुटवेअर संगमनेर आता आपल्यासाठी घेऊन आलेत एक अभूतपूर्व सवलत योजना. या ठिकाणी सर्व स्कूल शूज होलसेल दरात, प्रत्येक स्कूल शूजच्या खरेदीवर तीस टक्के डिस्काउंट, तसेच इतर सर्व ब्रँडेड शूज, चप्पल आणि सँडल्सवर दहा टक्के सूट. त्यामुळं त्वरा करा आणि आपल्या पाल्याचा स्कूल शूज प्रवरा फुटवेअरमध्येच खरेदी करा. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. संगमनेर तालुक्यातील मेंढवण या ठिकाणी अर्धवट काम सुरू असलेल्या शेततळ्यामध्ये बुडून तीन मुलींचा दुर्दैवी मृत्यू झाला. अनुष्का सोमनाथ बडे वयवर्ष अकरा, सृष्टी उत्तम ठापसे वयवर्ष तेरा आणि वैष्णवी अरुण जाधव वयवर्ष बारा अशी मृत झालेल्या मुलींची नावं आहेत. आज शाळेचा पहिला दिवस, तर दुपारी शाळा सुटल्यानंतर या मुली घरून जेवण करून आल्या. त्याच ठिकाणी गावात एका शेततळ्याचं काम सुरू आहे. मात्र या भागात गेली दोन दिवसांपूर्वी मोठा पाऊस झाल्यानं या शेततळ्यात पाणी आलं. त्या ठिकाणी या तीनही चिमुरड्या खेळण्यासाठी गेल्या असता त्यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक देविदास ढुमणे यांसह कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर या शेततळ्यातून या तीनही मुलींचे मृतदेह बाहेर काढण्यात आले. या प्रकरणी संगमनेर तालुका पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. दरम्यान एकाच वेळी शेततळ्यात पडून तीन मुलींचा दुर्दैवी मृत्यू झाल्यामुळं मेंढवण गावावरती शोककळा पसरली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Thane, Mumbai, Kolhapur, Kalyan नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले एक ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क नव्वद ब्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव एक्केचाळीस.